13 जानेवारीला भोगी हा सण साजरा केला जातो. भोगीच्या आधी घर साफ करून सजवले जाते. घरातील अनावश्यक आणि जुनी वस्त्रे, वस्तू बाहेर काढले जातात. याचा अर्थ आहे जुन्या गोष्टींना निरोप देणे आणि नवीन चांगल्या गोष्टींना आमंत्रण देणे. महिलांद्वारे अंगणात रंगीत रांगोळ्या काढल्या जातात. काही ठिकाणी रांगोळीत गहू, तांदूळ किंवा गोड पदार्थ ठेवले जातात. भोगीच्या दिवशी नवीन धान्य व ताजी भाजी वापरून पारंपरिक पदार्थ बनवले जातात. भोगीची भाजी, तिळगुळ, पोळी, बाजरीची भाकरी, लोणी, वरणभात इत्यादी. मकरसंक्रांत हा सण मुख्यतः सूर्यदेवतेची पूजा आणि निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. मकरसंक्रांत सूर्याच्या मकर राशीत प्रवेश करण्याचा दिवस आहे, जो उत्तरायणाची सुरुवात दर्शवितो. या दिवसापासून दिवस मोठे होऊ लागतात. सूर्य हा प्रकाश आणि जीवनाचा स्रोत आहे. मकर संक्रांतीला सूर्याच्या महत्त्वाची पूजा केली जाते. उत्तरायण काळ शुभ मानला जातो, ज्यामुळे चांगले आरोग्य, भरभराट आणि आनंद येतो. शेतकऱ्यांसाठी हा त्यांच्या मेहनतीचे फळ साजरे करण्याचा सण असतो. मकरसंक्रांत हा सण सामाजिक बंध मजबूत करण्यासाठी साजरा केला जातो. तिळगुळ देवाणघेवाण करून गोड बोल, गोड रहा असा संदेश दिला जातो. तिळगुळ पोळी, गुळाचे लाडू आणि तिळाचे पदार्थ तयार केले जातात. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असा संदेश दिला जातो. नवविवाहित महिलांना हलव्याच्या माळा आणि साड्या देऊन त्यांचा सन्मान केला जातो. महिला एकमेकींना वाण म्हणून गोड पदार्थ आणि तिळगुळ देतात. गुजरात, राजस्थान आणि उत्तर भारतात लोक पतंग उडवून हा सण आनंदाने साजरा करतात. आकाश रंगबिरंगी पतंगांनी भरून जातं. मकरसंक्रांत हा सण निसर्गाचा सन्मान, कृतज्ञता व्यक्त करणे आणि प्रेम, एकता आणि आनंद साजरा करण्याचा आहे. गोड बोला आणि प्रेम पसरवा हा या सणाचा मुख्य संदेश आहे. माहिती कशी वाटली तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.